अध्यक्ष महोदय धन्यवाद अध्यक्ष महोदय हा शिवरायांचा महाराष्ट्र हा शिवरायांचा अखंड हिंदुस्थान काल पहाटे चार वाजता छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीची शिवकन्या आपल्या आईमांबरोबर आर्म्या गावातून सगळे हे वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघले असताना दौंड तालुक्याच्या शेवटच्या हत्तीचा असले पुरुष आणि भिंगवन भिमवण म्हणजे इंदापूरचा पहिलं ठिकाण अशा पद्धतीच्या असल्या बावर

लोक आले आणि आलेल्या लोकांनी त्या सर्व लोकांना दमदाटी करून त्या कोयत्याचा धाक दाखवून डागडागेने काढले त्या महिलांचे हे वारकरी होते ते होते तरी काय थोडे दोन थोडे गरीब महिला या शेतकरी महिला पण अशा परिस्थितीमध्ये झालेली घटना ही अतिशय क्रूर आहे निषेधार्थ आहे मला सकाळी वाजता ही गोष्ट मांडायची होती सकाळी हा सभागृहात बोधन चालला होता पण अध्यक्ष मोदी आपल्या माध्यमातून मला राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना अतिशय नम्रपणे या ठिकाणी सांगायचे वारकऱ्यांचे सभागृहात बोल मांडणार आहात की नाही आणि मांडल्यावर याच्यावर ह्या चोवीस तासाच्या आतमध्ये हे सगळे जे कोयता आले आहे त्यांना तुम्ही गजाड करून त्यांना भाषेची शिक्षा देणार आहात की नाही माझी विनंती आहे वारकरी ही आपल्या सर्वांची निवृत्ती नामदेव सोपा ना उत्तम आहे एकनाथ नामदेव तुकाराम आपल्या संस्कृतीवर झाला आला आणि अशा पद्धतीने जर कृत्य होत असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला अध्यक्ष महोदय याचा रिप्लाय आणि याची लाईन ऑफ ऍक्शन व्हावी आणि नरा दबाना तातडीने अटक करून महाराष्ट्राच्या वारकऱ्यांना संदेश द्यावा की हा महाराष्ट्र सुरक्षित होता आहे आणि राहील एवढंच निवेदन करतो जय शिवराय